तो ठेवूनच पुढं निर्णय घेऊ. आपण काय लगेच त्याच्यामध्ये आम्ही कुठंच आजपर्यंत बोललो नाही, परंतु इथल्या तरुणांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो, या तालुक्यामध्ये राजकारण होत राहील, परंतु जोपर्यंत आपल्या शेतीला बारामाही पाणी मिळणार नाही तोपर्यंत आपली प्रगती होऊ शकत नाही. आज काही कमी गावं आहेत, पाचनई असेल, साम्रद असेल, रतनवाडी असेल, शेंडी असेल, त्यानंतर घाटघर असेल, मुतखेल असेल, कोलटेंबे, ह्या क्वचित गावांमध्ये पर्यटनाला भंडारदरा आला, त्यामध्ये बंड पर्यटनाला वाव आहे. बाकीच्या गावांमध्ये जर आपल्याला आर्थिकदृष्ट्याने प्रत्येक कुटुंब जर सक्षम करायचं असेल तर आपल्याला शेती हा एकमेव पर्याय आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माझं स्वप्न आहे का इथं जे काय आपण पारंपरिक शेती करतो ती शेती न करता इथं प्रगतशील शेतीकडे वळालं पाहिजे. तुम्हाला उदाहरण देतो सतीश दादा, सिक्कीम सारख्या राज्याचं दोन हजार सात मध्ये सिक्कीममध्ये तिथल्या लोकांनी, तिथल्या सरकारने ठरवलं का आपण आता सेंद्रिय शेतीकडे वळायचं. त्यांनी दोन हजार सात मध्ये निर्णय घेतला. दोन हजार सोळा मध्ये पूर्ण राज्य सेंद्रिय शेती झाली. पूर्वी आपण युरिया वापरत नव्हतो, शेणखत वापरायचो. शेणखत वापरून आपण भात शेती करायचो. काळ भाताचं प्रमाण आपला जास्त होता पूर्वी, परंतु आजकाल काळ भात थोडासा पडतो, पडल्यामुळं त्याचं जरा नुकसान जास्त होती, लोक आता ते करत नाही. परंतु दादा एक बारकाईने विचार करा, जर आपण भात शेतीकडे सतीश दादा वेगळ्या अँगलनी पाहिलं, माझं स्वप्न आहे का या अकोला तालुक्यामध्ये शेंगाळ मॅडम, या अकोला तालुक्याची ओळख अशी झाली पाहिजे का अकोला तालुक्यातला कुठल्याही परिसरातला भात घेतला तर तो सेंद्रिय भात आहे, अशी ओळख जर आपल्या तालुक्याची झाली तर आपल्या तांदळाला शंभर रुपयापेक्षा जास्त दर मिळाल्याशिवाय राहणार नाही. आज आपल्या भाताला किती रुपये मिळत आहे? तीस रुपये किलो, आणि त्यातल्या
पंधरा वीस बावीस.
बरोबर, परंतु आपल्याकडे आता राईस मिल देखील नाहीये. सेंद्रिय भात शेती झाली. आणि आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या, आता बिरसा ब्रिगेडचे इथं सगळे टीम आहे. आज बिरसा ब्रिगेडनी आपल्याला पाठिंबा दिलाय आणि उत्स्फूर्त प्रतिसाद त्यामुळं पूर्ण आदिवासी परिसरात मिळतोय. आज बिरसा ब्रिगेडचे जे लीडर आहेत सतीश दादा पेंदाम, आज महाविकास आघाडीच्या मागे भक्कमपणे उभे आहेत. ज्या ज्या आदिवासी मतदारसंघामध्ये आज महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत तिथं त्यांनी त्यांची संपूर्ण टीम सक्रिय केलेली आहे. आज त्यांची पूर्ण टीम जोमाने आपल्या तालुक्यामध्ये काम करतीये. त्यामुळं मी एवढीच एक गोष्ट सांगू इच्छितो, बिरसा ब्रिगेड ही आपल्या आदिवासींचं रक्षण करण्यासाठी काम करतीये. आदिवासींच्या विरोधात होणारा एखादा कायदा असू द्या किंवा त्याची आदिवासींची सुरक्षा कशी करायची याच्यावर सतीश दादा पेंदाम मोठ्या प्रमाणामध्ये काम करताय. येत्या काही दिवसामध्ये त्यांची जाहीर सभा देखील आपल्या अकोला तालुक्यात होणार आहे. मी आपल्या सर्वांना एकच गोष्ट सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये पर्यटन झालं, शेती झालं, आपल्याला सहकारामध्ये पुढे जावं लागेल.
जसं त्यांनी गाय म्हशी कमी झाल्या, आपलं शेण कमी झालं, त्यामुळं शेणखत बनत नाही. आपल्याला पूर्वी या कोणत्याही घरात जा, सकाळी मी तुम्हाला उदाहरण दिलं मवेशीमध्ये, आज या पाचनाईमधल्या कोणत्याही घरात जा गोठा सापडतो. याचा अर्थ आपल्या पूर्वी मागची पिढी दूध धंद्यात होती. आपल्याला शेतीला जोडधंदा दूध धंदा हे करावाच लागेल, म्हणून मी निर्णय घेतला येणाऱ्या काळामध्ये महिला दूध संघ आपल्याला काढायचा आहे. आज आरोग्याची परिस्थितीवर बोलायला गेलो तर ज्यांना दोन हजार एकोणावीसला आपण डॉक्टर म्हणून निवडून दिलं होतं त्यांनी आरोग्यावर काहीच काम केलं नाही. काल परवा रंध्याचं उदाहरण देतो, नऊ वर्षाच्या मुलाला सर्पदोष झाला, त्या मुलाला तालुक्यात उपचार मिळाला नाही, त्याला आळेफाट्याला न्यावं लागलं आणि चार दिवसापूर्वी नऊ लाख रुपये बिल त्यांचं झालं आणि चार दिवसापूर्वी तो पोरगा नऊ वर्षाचा मृत्युमुखी पडला. आज एवढी वाईट काळ आपल्या तालुक्यावर आरोग्याच्या संदर्भात आलेली आहे. शिक्षणावर भास्करराव कुंडलिकजी आपल्या सर्वांचं शिक्षण संपली करून पूर्ण झाले, संसाराला लागलोय, हा व्यवसाय करतोय, परंतु किमान आपल्या पुढच्या पिढीला दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळं प्रामुख्याने माझं काम राहणार आहे, सतीश दादांचं काम, शेंगाळ मॅडमचं, शेंगाळ सरांचं काम राहणार आहे का या अकोला तालुक्यामध्ये शिक्षण संस्थेवर चांगलं काम करून या आपल्या पोरांना, आपल्या लहान चिमुकल्यांना दर्जेदार शिक्षण कसं मिळेल त्याच्यासाठी. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, एकटा मी काहीच करणार नाही, करता येत नाही. याचं उदाहरण, जिवंत उदाहरण दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीसचा कार्यकाळ तुम्ही बघितलंय. एकटं चालत राहिलं तर काय होतं ते आपण अनुभवलेलं आहे. त्यामुळं मी आज विनंती करतो आपल्याला, मी एकटा नाहीये, सतीश दादा आहे, शेंगाळ मॅडम आहे, शेंगाळ सर आहेत, आपण सर्वजण मिळून या तालुक्याचा पुढील काळातला जो काही बॅकलॉग विकासाचा राहिलेला ते पूर्ण करायचे. पण आज मी जाणीवपूर्वक तुमच्यापर्यंत का पोहोचलोय, आज मला माहिती आहे बिरसा ब्रिगेडनी काम केलंच असतं, मतदान पडणारच आहे, परंतु मी एक गोष्ट तळतळीने सांगायला आलेलो आहे, ती म्हणजे ही निवडणूक जशी मी म्हणतो ही भारतीय जनता पार्टीने हातात घेतली आहे, हरियाणा पॅटर्न करू पाहते, मताचं विभाजन करू पाहते. आपल्याला आपला अनुक्रमांक किती आहे? एक. आपल्या चिन्ह तुतारी फुंकणारा माणूस, आपल्या चिन्हाच्या पुढं जे काही खाली लोक आहेत, बरोबर, यांना मतदान म्हणजे कोणाला मतदान? भाजपाला मतदान. त्यामुळं जी भारतीय जनता पार्टी आदिवासींच्या मुळावर बसलेली आहे, अडीच वर्ष त्यांच्या कार्यकाळामध्ये आदिवासींसाठी चांगला निर्णय घेऊ शकली नाही, परंतु चुकीचे निर्णय शंभर टक्के घेतले. काय निर्णय घेतले? धनगरांना आदिवासींमध्ये आरक्षण द्यायचं जी आर काढला, सतरा वर्ग पैसा भरती. भास्करराव तुम्ही गेले होते नाशिकला, आज जर त्याची अंमलबजावणी झाली असती, परमनंट नोकऱ्या दिल्या असत्या तर साडेबारा हजार आदिवासी तरुणांना परमनंट शासकीय नोकरी मिळाली असती. परंतु आज त्यांनी काय केलं, कॉन्ट्रॅक्ट भरती केली. कॉन्ट्रॅक्ट भरती करून तुम्हाला एक उदाहरण देतो, रोहिदास जंगले कोकण कोकणामध्ये शिक्षक म्हणून काम करायचा, आज तो पोरगा तिकडं शिक्षक म्हणून काम करायचा, त्याला इकडं सतरा सहवर्गामध्ये तलाठी म्हणून अकोला तालुक्यामध्ये सावरगाव पाट तिथं नोकरी मिळाली, परंतु त्यांनी ती ऑर्डर घेतली नाही. जर त्यांनी ती ऑर्डर घेतली तर तिकडची नोकरी सोडावी लागेल, म्हणजे ती नोकरी सोडायची, ही ऑर्डर घ्यायची, ही आहे कॉन्ट्रॅक्ट भरती. उद्या जर पुन्हा महायुतीचं सरकार आलं आणि जर यांनी आपल्याला ते लागू करून दिली नाही तर चांगल्या कामावर आपण पाणी फेडून इकडं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर त्याला आयुष्य काढावं लागेल. असंच वाईट अडचणीमध्ये आपला आदिवासी समाज आलेला आहे. धनगर आरक्षण, त्यानंतर पेसा सतरा वर्गाचा विषय असू द्या, आणि महत्त्वाचं म्हणजे इको सेन्सिटिव्ह झोन आणि पेसा कायदा. आज फॉरेस्ट ॲक्ट अमेंडमेंट दोन हजार तेवीस मध्ये हे बदल का करू पाहत आहे? सतीश दादांचे तुम्ही भाषण ऐकले पाहिजे, त्याच्यावर ते बोलतात सतीश दादा पेंदाम. आज दोन हजार तेवीस वन विभाग जे अमेंडमेंट करू पाहत आहे, बदल करू पाहत आहे, पेसा कायद्याने आपल्याला अधिकार दिलाय, हमारा गाव हमारा कायदा. इथं काय निर्णय करायचा ती ग्रामसभा ठरवती. ज्या वेळेस मणिपूरमध्ये असंच प्रकरण प्रकरण झालं, तिथल्या माय मावल्यांना नग्न अवस्थेमध्ये धिंड काढण्यात आली, तिथं आदिवासी समाजाला जाणीवपूर्वक त्रास देण्यात आला. दोन आदिवासी समाज कुकी आणि मेथी समाजामध्ये या भारतीय जनता पार्टीने भांडणं लावले. आज तिथंच थांबले नाही, गडचिरोलीमध्ये अदानीला तिथं कोळशाच्या खाणी देऊ राहिल्यात. आणि आजही देखील इथं तुम्ही सर्वजण व्यवसाय करता, पर्यटन व्यवसाय. तुम्हाला पुन्हा सांगतो, माझ्या हॉटेल व्यवसायाची चौकशी लावली इथल्या विद्यमान आमदारांनी, कोणाला तरी एक कोटी रुपयाची सुपारी दिली, माझी चौकशी लावली. मला एकच गोष्ट सांगायचंय, तुम्ही माझ्या पोटावर पाय नाही न देता या तालुक्यातील प्रत्येक तरुणाच्या व्यवसाय जो पर्यटन व्यवसायामध्ये आहे त्याच्या पोटावर देखील तुम्ही पाय द्यायचं काम करताय. आज तुम्ही इको सेन्सिटिव्ह झोन, आम्ही मालक आहोत ना, आम्ही आदिवासी आहोत, परंतु मला असं वाटतं यांचे जे आर एस एस विचार आहेत ते पुन्हा जिवंत झालेत. पूर्वी आर एस एस मध्ये होते, हे ट्रेनिंगला जायचे, जिल्हा परिषद सदस्य व्हायच्या आधी निवडणुकीच्या दरम्यान सतीश दादा हे मुंबईला ट्रेनिंगला होते, मला माझे वडील सांगायचे. हा, त्यांचे विचार पुन्हा जिवंत झालेत का असं माझ्यासारख्याला वाटतं. त्यामुळं मी एवढीच कळकळीची विनंती करतो, ही भारतीय जनता पार्टी आदिवासी समाजाला जंगलातनं बाहेर काढायला देखील मागं पुढं पाहणार नाही. छत्तीसगडचं तुम्हाला उदाहरण माहिती आहे, छत्तीसगडमध्ये पॅरामिलिटरी फोर्स लावली आपले समाजातील लोक बाहेर काढायला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये वन हे जे काय आहे, जंगल जमीन, हेच आपलं उदरनिर्वाहाचं आपलं साधन आहे. हे जर याच्या पलीकडे जर आपण बाहेर गेलो तर मी तुम्हाला सांगू इच्छितो आपलं जगणं देखील अवघड होईल. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो का मतदान करताना आपण चुकता कामा नये. मला पाचनाईच्या सगळ्या तरुणांवर विश्वास आहे, परंतु मी तुम्हाला विनंती करतो की बाकीच्या गावांमध्ये तुम्ही भास्करराव गेले पाहिजे. हा, पेठेची वाडी असेल, खालचा आपला आंबीत असेल, लवाळी असेल, या गावांमध्ये जाऊन जनजागृती आपण सगळ्यांनी केली पाहिजे. प्रामाणिक हेतू ठेवून आपण तर सगळे एका वर्गाचे आहेत. तरुणाई आज एकत्र काय येते, एका वया गटातले तरुण आज एकत्र येऊन ही निवडणूक हातात घेऊ राहिले, जेणेकरून आपले विचार कुठेतरी जुळावे. त्यामुळे मी तुम्हाला नम्र विनंती करतो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या सगळ्यांची साथ मला पाहिजे. तुम्ही स्वतः उमेदवार म्हणून ही निवडणूक तुम्ही हातात घ्या आणि या तालुक्यामध्ये मी तुम्हाला भास्करराव शब्द देतो, पर्यटन, आरोग्य, कोणताही तुम्ही क्षेत्र सांगा, आपल्याला सगळ्यांना काम करायचंय, सगळ्यांना मिळून काम करायचंय, प्रत्येकाला संधी राहील काम करायला, तरच या तालुक्याचा विकास होईल. नाही तर मग सगळ्या गोष्टी माझ्याच म्हणण्याप्रमाणे जर झाल्या, असं जर दोन हजार एकोणावीसशे चोवीस जर पुन्हा जर तशी गोष्ट झाली तर आपल्याला माहिती आहे मागच्या पाच वर्षात रस्ते सभा मंडप हे सोडता काही झालं नाही. भास्कररावांनी मागणी केली रस्ते चांगले व्हावे. माझ्या मते एक वर्षापूर्वी, सहा महिन्यापूर्वी डांबर टाकलं होतं तुमच्या रस्त्यावर. हा, काय माहिती या वर्षी इतका कसा पाऊस पडला, आपले रस्ते उखडून गेले. हा, म्हणजे खडी चांगल्या क्वालिटी नव्हती का डांबर चांगल्या क्वालिटीचं नव्हतं का त्याच्यावरचं रोलर चांगल्या क्वालिटीचं नव्हतं, हा
आमच्या रेंज नव्हती त्याच्यामुळे.
रेंज नव्हती, व्हिडिओ हा पत्रकारांना तुम्हाला बोलवता आलं नाही, नाही तर ते ठेकेदार, परंतु काळजी करू नका, जो कोणी तो संबंधित ठेकेदार असेल त्याची योग्य ती कारवाई येणाऱ्या काळामध्ये आपण लावल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द पाचनईच्या गावाला देतो. त्यामुळे मित्रांनो एवढीच विनंती करतो, येत्या वीस तारखेला तुम्हाला फक्त मी विनंती करायला आलोय का आठ दिवस तुम्ही माझ्यासाठी द्या. वीस तारखेला मतदान आहे, सकाळी वीस वाजता आपला अनुक्रमांक एक आहे, चिन्ह तुतारी फुंकणारा माणूस आहे, या चिन्हापुढे बटन दाबा, या तालुक्यामध्ये तुतारी फुंका आणि गद्दारांना गाडा. ही निवडणूक माझी आयुष्यातली पहिली निवडणूक आहे, मोठी निवडणूक आहे आणि आदरणीय पवार साहेबांच्या विचाराने चालणारा हा तालुका आहे, त्या पवार साहेबांची ही शेवटची निवडणूक आहे. मी तुम्हाला विनंती करतो का या वेळेस तुम्हाला आदरणीय पवार साहेबांना साथ द्यायची आहे, कारण की पवार साहेबच आपला पुरोगामी शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा महाराष्ट्र वाचवतील, अन्यथा हे बीजेपी गुजरातचे बीजेपी वाले हा महाराष्ट्र ओरबाडून खाल्ल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट तुम्ही देखील लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही सर्वजण इथं उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना विनंती करतो,
पाच मिनिटं पाच मिनिटं मतदान छान पडले आपल्याला.
पाचनईचं मतदान चांगलंच पडणार आहे, परंतु मतदानाचा आकडा थोडासा कमी आहे, टक्केवारी कमी आहे.
त्यांना कसं पर्सेंट पडलेले.
यावेळेस सरपंचांना आणि सगळं युवकांना विनंती का आपण सर्वांनी जातीने काम करून जास्तीत जास्त मतदान कसं वाढेल, टक्केवारी कसं वाढेल त्याच्यावर आपल्याला काम करायचंय. कसं आहे, समोरच्या लोकांनी प्रचंड मलिदा खाल्लाय, मलिदा आदल्या दोन तीन दिवस आधी आपल्याकडे गावात सुद्धा येईल, परंतु मलिदा आल्यानंतर एक विनंती जरूर करा, घ्यायचं परंतु टिप्पट चौपट मागून घ्यायचं, कारण की इतका मलिदा समोरच्या माणसाने खाल्लाय की किमान वीस पिढ्या बसून खातील इतका मलिदा आहे असे त्यांचे कार्यकर्ते आम्हाला सांगतात. परंतु हरकत नाही, आपण तीही गोष्ट दादांनी मी ठरवलेलं आहे. दोन अड्डे आम्हाला कळालेत आणि दोन अड्ड्यांची आम्ही योग्य ती कारवाई करणार आहे. दादा एका अड्ड्यावर धाड टाकतील आणि मी एका अड्ड्यावर धाड टाकेल. जो काय आपला मलिदा वसूल केलाय तो पुन्हा या तालुक्याच्या विकासासाठी आपण आणू. परंतु तुम्हाला शेवटी जाताना एकच शब्द देतो, हरिश्चंद्रगडाच्या पायऱ्यांसाठी जो शब्द सतीश दादांनी मी दिलाय आणि शेंगाळ मॅडम आणि शेंगाळ सर आम्ही चौघ जण मिळून दोनशे पायऱ्या तुमची सुरुवात करून देऊ.
दोन नंबर शिखर आहे. पाऱ्या पाऱ्या मोजल्या नाही आपण, दोन नंबरचं शिखर आहे आपलं कळसुबाई एक नंबर.
कळालं ना? आपण सुरुवात करून देऊ, लोक बर पुन्हा मदत करतील, तुम्ही त्याची काळजी करू नका. परंतु पुन्हा विनंती करतो, तुमचं प्रेम तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी द्या.
असा वाटतं.
तरुणांनी ही निवडणूक हातात घेतली आहे, तालुक्यात तरुण उत्स्फूर्त पद्धतीने एकत्र येत आहे. तुमची साथ राहू द्या, तुमचाच भाऊ म्हणून येणाऱ्या काळामध्ये कोणताही प्रश्न प्रश्न असू द्या, रस्ता सभा मंडप अंगुठा छाप सुद्धा करू शकतो, परंतु त्याच्या पलीकडे डोकं पाहिजे काहीतरी वेगळं आगळं करायला. आपण सगळ्यांचे डोके लावले तर ते शंभर टक्के होईल, एकट्या डोक्याने काही काम होत नाही. मागच्या पाच वर्षात आपण ते बघितलेलं आहे. त्यामुळं तुतारी फुंकायची आहे, तुमचं प्रेम आशीर्वाद राहू द्या. आणि एवढाच शब्द तुम्हाला जाता जाता देतो, उतणार नाही मातणार नाही, घेतलेला वसा खाली टाकणार नाही. आणि आपण सर्वजण दुपारच्या वेळेस एवढं शेतीचे कामं असून देखील इथं आलात, आपल्या सर्वांचे आभार मानतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.